अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुपौर्णिमा येत्या दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी आलेली आहे गुरुपौर्णिमा. आपल्या गुरूंप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. सर्व स्वामी भक्त स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना गुरु मानतात. म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने सर्व स्वामी भक्त स्वामी चरित्र सारामृताचं पठण करत असतात, पारायण करत असतात. पण बघा, स्वामी चरित्र सारामृताचे दोन ग्रंथ आहेत. या दोन ग्रंथांपैकी कोणत्या ग्रंथाचं पारायण करावं, नित्यसेवा करताना कोणत्या ग्रंथाचं वाचन करावं याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. यूट्यूबवर स्वामीचरित्र सारामृताच्या ग्रंथाबाबतचे कित्येक व्हिडिओ आहेत. त्या सर्वच व्हिडिओमध्ये हा पिवळ्या रंगाचा दिंडोरी प्रणीत स्वामीचरित्र सारामृताचा ग्रंथ दाखवला जातो. या ग्रंथाचे पठण आणि पारायण करण्याबाबत सांगितले जाते. हा ग्रंथ फक्त दिंडोरी प्रणीत श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रांमध्ये उपलब्ध असतो. त्यामुळे ज्यांच्या जवळपास दिंडोरी प्रणीत केंद्र नाही त्यांना केंद्रातील हा पिवळ्या रंगाचा ग्रंथ उपलब्ध होत नाही. त्यामुळे त्यांच्याकडे दिंडोरी प्रणीत केंद्राव्यतिरिक्त ज्या इतर प्रकाशन संस्था आहेत त्यांच्याकडून प्रसिद्ध झालेल्या स्वामीचरित्र सारामृताची मोठी आवृत्ती असणारा ग्रंथ असतो. माझ्याकडे स्वामीचरित्र सारामृताचे दोनही ग्रंथ आहेत, ते आता मी तुम्हाला दाखवते. माझ्याकडे स्वामीचरित्र सारामृताची जी मोठी आवृत्ती आहे ती त्रिवेणी प्रकाशन संस्थेची आहे. या ग्रंथामध्ये जे अध्याय आहेत ते सचित्र आहेत. तुमच्याकडे स्वामीचरित्र सारामृताची जी मोठी आवृत्ती असेल ती इतर कोणत्याही प्रकाशन संस्थेची असू शकते. त्यातील अध्याय सचित्र असतीलच असंही नाही, तसेच त्याचे मुखपृष्ठ देखील वेगळे असू शकते. परंतु यूट्यूबवरील व्हिडिओमध्ये दिंडोरी प्रणीत पिवळ्या रंगाच्या सारामृताच्या ग्रंथाचे पारायण करण्याबाबत दाखविले जात असल्याने या दोन ग्रंथांपैकी नेमके कोणत्या ग्रंथाचे पारायण करावे याबाबत बऱ्याच स्वामी भक्तांमध्ये संभ्रम निर्माण होतो. तर स्वामीचरित्र सारामृताच्या या दोन ग्रंथांपैकी कोणत्या ग्रंथाचे पारायण करावे, या दोन ग्रंथांमध्ये काय फरक आहे, हेच आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे मूळ लेखक कैलासवासी विष्णू बळवंत थोरात हे आहेत. कैलासवासी विष्णू बळवंत थोरात हे श्री स्वामी समर्थ महाराजांचे परमभक्त होते. स्वामी महाराजांनी समाधी घेतल्यानंतर कैलासवासी विष्णू बळवंत थोरात यांनी श्रींच्या चरित्रातील निवडक कथाभाग घेऊन श्री स्वामी चरित्र सारामृत ही एकवीस अध्यायांची पोथी बनवून पूर्ण केली. या पोथीच्या रूपाने त्यांनी समस्त स्वामी भक्तांसाठी एक शाश्वत सेवा उपलब्ध करून ठेवली आहे. हा पावन ग्रंथ उपलब्ध करून दिल्याबद्दल कैलासवासी विष्णू बळवंत थोरात यांना कोटी कोटी नमन. या ग्रंथातील प्रत्येक अध्यायामध्ये स्वामींच्या विविध लीलांचे वर्णन केलेले आहे. स्वामी भक्ती कशी करावी, स्वामी भक्त कसा असावा हे या ग्रंथातील प्रत्येक अध्यायामधून आपल्याला शिकायला मिळते. नित्यसेवा करताना या ग्रंथातील रोज तीन अध्यायांचे पठण केले जाते.
या ग्रंथाचे पारायण करताना रोज या ग्रंथातील एक ते एकवीस पर्यंतच्या सर्व अध्यायांचे एका वेळेस पठण केले जाते. पुढच्या महिन्यात दहा जुलै रोजी गुरुपौर्णिमा साजरी होणार आहे. या निमित्ताने जे स्वामी भक्त स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करणार असतील त्यांनी स्वामीचरित्र सारामृताच्या दोन ग्रंथांपैकी कोणत्या ग्रंथाचं वाचन करायला हवं हे आता आपण जाणून घेऊया. हे स्वामीचरित्र सारामृताचे दोन ग्रंथ आहेत. ही कैलासवासी विष्णू बळवंत थोरात यांनी लिहिलेली सारामृताची मूळ प्रत आहे. सारामृताची ही मोठी आवृत्ती आहे. या ग्रंथामध्ये अकराशे ओव्या आहेत, त्यामुळे या ग्रंथातील अध्याय देखील मोठे आहेत. पण हा ग्रंथ आतापर्यंत वेगवेगळ्या प्रकाशन संस्थांनी प्रकाशित केलेला आहे. माझ्याकडे असलेल्या या मूळ आवृत्तीचे प्रकाशक आहेत त्रिवेणी प्रकाशन, C P tank road, Madhavbaug. प्रकाशन संस्थांनुसार या ग्रंथाचे मुखपृष्ठ देखील वेगवेगळे असते. परंतु प्रकाशन संस्था जरी वेगवेगळ्या असल्या तरी ग्रंथातील अध्याय जे आहेत ते मात्र सर्व ग्रंथांमध्ये एकसारखेच आहेत. मूळ ग्रंथातील अध्यायांमध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही. या ग्रंथातील अध्याय मोठे असल्याने या पूर्ण ग्रंथाचे एकाच वेळी पठण करावयाचे असेल तर त्यासाठी साधारणतः सव्वा तासांचा अवधी लागतो. अर्थात प्रत्येकाच्या वाचनाच्या स्पीडनुसार वेळ कमी जास्त होऊ शकते. हा स्वामीचरित्र सारामृताचा पिवळ्या रंगाचा दुसरा ग्रंथ आहे. श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणीत यांचा हा ग्रंथ आहे. या ग्रंथाचे प्रकाशक आहेत श्री स्वामी सेवा प्रकाशन, श्री स्वामी समर्थ गुरुपीठ, श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र. हा ग्रंथ फक्त दिंडोरी प्रणीत श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रांमध्ये उपलब्ध असं येथे लिहिलेले आहे. या ग्रंथामध्ये फक्त सातशे ओव्या आहेत, त्यामुळे यातील अध्याय देखील छोटे आहेत. या ग्रंथातील प्रस्तावनेमध्ये असे लिहिलेले आहे की श्री स्वामी समर्थ महाराज ही एक शक्ती व तत्व असून श्री स्वामी समर्थ हा एक शक्तिमान मंत्र आहे. कैलासवासी विष्णू बळवंत थोरात यांनी इसवी सन अठराशे सत्त्याण्णव साली ही एकवीस अध्यायांची छोटीशी पोथी प्रकाशित केली. इसवी सन एकोणीसशे पंधरा साली व एकोणीसशे अडुसष्ट साली या पोथीच्या आवृत्ती प्रकाशित झाल्या. त्याच मूळ प्रतीवरून कोणताही बदल न करता सद्गुरू परमपूज्य मोरेदादांनी एकोणीसशे बहात्तर साली दिंडोरी प्रणीत मार्गासाठी हा ग्रंथ प्रकाशित केला. येथे नवीन सुधारित आवृत्तीची प्रस्तावना दिलेली आहे आणि सुधारित आवृत्ती का प्रकाशित करण्यात आली याचे कारण देखील यामध्ये नमूद केलेले आहे. येथे जे कारण नमूद करण्यात आले आहे ते मी तुम्हाला आता वाचून दाखवते. श्री स्वामी समर्थ सेवेकरी अनन्य श्रद्धेने भक्तिभावाने या प्रासादिक ग्रंथाचे वाचन, पठन, मनन करीत आहेत.
परंतु हल्लीच्या धकाधकीच्या वेगवान जीवनशैलीचा विचार करता नित्यसेवेत रोज क्रमशः तीन अध्यायांच्या वाचनास लागणाऱ्या अवधीचे योग्य नियोजन व्हावे व प्रत्येक भाविक सज्जनास अधिकाधिक संख्येने ही दैव दुर्लभ स्वामींची सेवा रुजू करण्यास सुसंधी प्राप्त व्हावी या प्रांजळ हेतूने श्री क्षेत्र काशी येथील मेळाव्याच्या औचित्याने श्री काशी विश्वेश्वराच्या साक्षीने व गुरुमाऊली परमपूज्य अण्णासाहेब मोरे यांच्या कृपाशीर्वाद व प्रेरणेने श्री स्वामीचरित्र सारामृत सातशे श्लोकी प्रकाशित करण्यात आला आहे. तर बघा, हा ग्रंथ फक्त सातशे ओव्यांचा आहे. या ग्रंथातील अध्याय देखील छोटे आहेत, त्यामुळे या ग्रंथातील सर्व अध्यायांचे एकाच वेळी पठण करायचे असेल तर त्यासाठी साधारणतः पन्नास मिनिटे ते एक तासाचा अवधी लागू शकतो. प्रत्येकाच्या वाचनाच्या स्पीडनुसार वेळ कमी जास्त होऊ शकतो. हा ग्रंथ तुम्हाला तुमच्या जवळपास असलेल्या स्वामींच्या केंद्रात किंवा मठात सहज मिळेल. हा ग्रंथ सातशे श्लोकी आहे आणि मूळ ग्रंथ अकराशे श्लोकी आहे. आता आपण या ग्रंथातील अध्याय मूळ ग्रंथातील अध्यायांपेक्षा किती छोटे आहेत हे जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण मूळ ग्रंथातील अध्याय पाहूयात. माझ्याकडे असलेल्या या मूळ ग्रंथातील अध्याय सचित्र आहेत. या ग्रंथातील पहिला अध्याय इथून सुरू होतो आणि हा अध्याय इथे संपतो. हा चार पानांचा अध्याय आहे. आता आपण दिंडोरी प्रणित सारामृतातील अध्याय पाहूयात. या ग्रंथातील हा पहिला अध्याय इथून सुरू होतो आणि हा अध्याय इथे संपतो. हा अध्याय मोठ्या ग्रंथातील पहिल्या अध्यायापेक्षा छोटा आहे. यानंतरचे अध्याय देखील छोटेच आहेत. या ग्रंथातील अध्याय जरी छोटे असले तरी मूळ ग्रंथातील महत्त्वाच्या ओवी तशाच ठेवल्या आहेत. स्वामी सेवेमध्ये स्वामी चरित्र सारामृतातील तीन अध्यायांचे रोज वाचन करायचे असते. या तीन अध्यायांच्या वाचनास लागणाऱ्या अवधीचे योग्य नियोजन व्हावे या हेतूने महत्त्वाच्या ओवींमध्ये कोणताही बदल न करता ही सुधारित आवृत्ती प्रकाशित करण्यात आली आहे. त्यामुळे तुम्ही या दोन ग्रंथांपैकी कोणत्याही ग्रंथाचे वाचन केले तरी तुम्हाला एकसारखेच फळ मिळणार आहे. आपल्या बऱ्याच स्वामीभक्त भगिनी नोकरी सांभाळून घर सांभाळतात. इच्छा असूनही त्यांना स्वामी सेवा करण्यासाठी जास्त वेळ मिळत नाही. अशा वेळी त्यांनी या ग्रंथाचे वाचन करावे, जेणेकरून त्यांच्या हातून स्वामी सेवा घडेल आणि स्वामी सेवा करण्याची इच्छा देखील पूर्ण होईल. पण ज्यांच्याकडे वेळ आहे त्यांनी शक्य असेल तर मोठ्या ग्रंथातील अध्यायांचे वाचन करावे. पण तुम्ही ह्या दोन ग्रंथातील कोणत्याही ग्रंथाचं जरी वाचन केलं तरी तुम्ही केलेल्या सेवेचं फळ मात्र सारखंच मिळेल.
आता तुमच्या लक्षात आलंच असेल की हे दोन ग्रंथ जरी छोटे मोठे असले, यातील अध्याय जरी छोटे मोठे असले तरीही हे दोन ग्रंथ सारखेच आहेत. तुम्ही कोणत्याही ग्रंथाचं वाचन करू शकता. तर येत्या गुरुपौर्णिमेपर्यंत जितकी जमेल तितकी स्वामीचरित्र सारामृताची जास्तीत जास्त पारायण करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.